नमस्कार मंडळी, आज छोटासा व्लॉग शूट करते. आज बनवते मी पारंपरिक किंवा गावरान पद्धतीने म्हणू शकता तुम्ही चीक म्हणजे Kharvas. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मी चिकाची वडी दाखवली होती, Kharvas वडीची रेसिपी दाखवली होती. पण त्याच्यापेक्षा जास्त आमच्या घरी ना पारंपरिक पद्धतीने कच्च्या दुधापासून जो Kharvas बनवतात तो खूप आवडतो, तर त्याचीच रेसिपी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याचबरोबर काल मी एक सिंपल असं कुंड्यांना कलर दिलेला आहे, तर तो सुद्धा कसा दिला आहे तो सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Kharvas बनवण्यासाठी इकडे मी कालच दूध घेऊन ठेवलं होतं आणि त्याचबरोबर चीकसुद्धा शिल्लक आहे. तर चला सुरुवात करूयात. इकडे मी अर्धा लिटर म्हशीचं कच्चं दूध घेतलेलं आहे. त्याचबरोबर हा आहे चीक, कुठलाही घेऊ शकता तुम्ही, म्हशीचा गाईचा जो अवेलेबल होईल तुम्हाला चीक तो तुम्ही याच्यासाठी वापरू शकता. तर इकडे आजचा जो Kharvas आहे तो मी गूळ पावडरपासून बनवतीये. तुम्हाला हवं तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण गूळ पावडरपासून आहे ना किंवा गुळापासून जो आपण Kharvas बनवतो तो खायलासुद्धा खूप पौष्टिक असतो. तर शक्यतो Kharvas बनवताना गुळापासूनच बनवा, त्यांनी टेस्ट पण खूप छान येते आणि आपल्यालासुद्धा तो पौष्टिक असा असतो. तर इकडे मी एक छोटी वाटी जे आहे नॉर्मल घरातली ते गूळ पावडर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड जे आहे ते कमी जास्त घालू शकता. त्याचबरोबर इकडे अर्धी वाटी मी घालतीये चीक. पारंपरिक किंवा गावरान पद्धतीने जो आपण Kharvas बनवतो ना त्यात चिकाचं प्रमाण खूप कमी घालतात. तर व्यवस्थित आपल्याला हा काढून घ्यायचा आहे आणि हे सर्व आपण ना याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत दुधामध्ये. गूळ पावडरऐवजी तुम्ही गूळसुद्धा चिरून वापरू शकता. खूप छान टेस्ट येते गुळामुळे आपल्या खरवसला. आजचा जो Kharvas आहे तो आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही कढईमध्ये थोडंसं खाली पाणी घालून वाफू देखील शकता हा Kharvas, पण कुकरमध्ये अगदी झटपट हा Kharvas तयार होतो. तीन शिट्ट्यांमध्ये आपला हा Kharvas तयार होतो. तर व्यवस्थित गूळ आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. पावडर असल्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. तर गूळ जो आहे ना तो व्यवस्थित आता मिक्स झालेला आहे.
आता याच्यावरती आवडीनुसार वेलची पावडर तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर थोडंसं केशरसुद्धा घालतीये मी. आता हे पातेलं थोडंसं साईडला करते आणि इकडे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये खाली असं एखादं स्टँड स्टँड तुमच्याकडे नसेल तर मग एखादी डिश पण तुम्ही ठेवू शकता पलटी करून. आणि हे पातेलं आपल्याला या कुकरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता या पातेल्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. तर आता आपल्याला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत हे काल जे आहे ते मी पॉट पेंटिंग केलेलं होतं. अगदी झटपट होतं. ॲक्रेलिक कलर याच्यासाठी वापरले आहेत. तर हे कसं मी केलेलं आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे, तर पुढे व्हिडिओमध्ये ते पहा. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्यासुद्धा होतील आणि कुकर गार झाल्यानंतर Kharvas कसा झाला आहे ते बघूयात. तर इकडे या दोन सिंपल प्लॅस्टिकच्या कुंड्या मी घेतलेल्या आहेत. त्याला सुरुवातीला व्हाईट ॲक्रेलिक कलरने पहिला कोट देऊन घेणार आहे. पहिला कोट जो आहे तो पूर्णपणे आपल्याला ड्राय होऊन द्यायचा आहे. त्यानंतर सेकंड कोटसाठी तुम्ही कुठलाही तुमच्या आवडीचा कलर वापरू शकता. तर इकडे मी दोन्हीसुद्धा डार्क कलर वापरलेला आहे. पहिल्या कुंडीला मी ब्ल्यू कलर दिलेला आहे. कलर देण्यासाठी तुम्ही स्पंज ब्रश किंवा मग साधा ब्रश कुठलाही ब्रश वापरू शकता. पहिला कोट दिल्यानंतर सेकंड कोट जेव्हा आपण देतो तेव्हा त्याचं फिनिशिंग खूप छान दिसतं. ॲक्रेलिक कलर जे आहेत ते लगेच ड्राय होतात, त्यामुळे मोस्टली मी हे कलर यूज करते. ॲक्रेलिक कलरऐवजी तुम्ही डायरेक्टली ऑइल पेंटसुद्धा देऊ शकता, ते लाँग लास्टिंग राहतात. आता हे ॲक्रेलिक कलर लाँग लास्टिंग राहण्यासाठी मला ह्याच्यावरती नंतर वॉर्निश अप्लाय करावं लागणार आहे. सेकंड कोट जो आहे तो आपला पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर याच्यावरती तुम्हाला हवी तशी डिझाईन तुम्ही करू शकता. तर इकडे मी सिंपल असे फ्लावर्स बनवते व्हाईट कलरमध्ये.
माझ्या चॅनेलवरती याआधीसुद्धा मी बरेचसे पॉट पेंटिंगचे व्हिडिओ शेअर केलेले आहे. तुम्ही जर ते बघितले नसतील तर चॅनेलवरती व्हिजिट करून नक्की बघा. त्याचबरोबर अजूनही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. ॲक्रेलिक कलर जे असतात ते वॉशेबल नसतात, म्हणजे जर याला पाण्याचा स्पर्श झाला तर ते निघण्याची शक्यता असते. त्यामुळे याच्यावरती हे अप्लाय केल्यानंतर वॉर्निश अप्लाय करणं खूप गरजेचं असतं. तर हे जे आपले कलर आहेत ते पूर्णपणे ड्राय व्हायला लागतात एक दोन दिवस तरी, आणि त्याच्यानंतर आपण याच्यावरती वॉर्निश अप्लाय करणार आहोत. तर तुम्ही इकडे वूड वॉर्निश किंवा मग एक डेकोर वॉर्निश म्हणून सुद्धा मिळतं, ते ॲक्रेलिक वॉर्निश ते सुद्धा अप्लाय करू शकता. अशा पद्धतीने माझ्या कुंड्या पेंट करून झालेल्या आहेत. कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की सांगा.
तर कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन कुकर पूर्णपणे आपण गार करून घेतलेला आहे. आता आपण बघूयात आपला Kharvas कसा तयार झाला आहे ते.
वा, तर मस्त आपला Kharvas तयार झालाय, बघू शकता तुम्ही. हा Kharvas जो असतो ना तो खूप जास्त घट्ट नसतो आणि हा असाच खायला खूप छान लागतो. तुम्हाला आता मी काढून दाखवते. केशरमुळे खरवसला खूप छान रंग आलाय. मस्त जाळीदार Kharvas. आणि हे जे खरवसाचा जो पाक असतो ना तो सुद्धा प्यायला खूप छान लागतो. तुम्हाला हवं तर गरम गरम खाऊ शकता किंवा मग फ्रीजमध्ये थंड करून खाऊ शकता. थंड Kharvas पण खूप छान लागतो खायला. तुम्हाला पण असा गावरान पद्धतीचा Kharvas आवडतो का हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर इकडे आपला Kharvas तयार झालेला आहे आणि आता मला अजिबात कंट्रोल होत नाहीये. मला खूप जास्त प्रमाणात Kharvas आवडतो. वाह, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशा छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.